पोहण्याचा आनंद लुटण्यासाठी पाच मित्र गेले, पण घात झाला एकाचा मृत्यू. राहुरी विद्यापीठ परिसरात मुळा उजव्या कालव्यात पोहण्यासाठी गेलेल्या पाच विद्यार्थ्यांपैकी दोन विद्यार्थी पोहता येत नसल्याने पाण्यात बुडाले. आरडाओरड झाल्याने आजूबाजूच्या नागरिकांनी एका विद्यार्थ्यास वाचवले, पण दुसरा विद्यार्थी वाहून गेल्याने तो सापडला नाही. सायंकाळच्या सुमारास शोधमोहीम राबवली होती. दुसऱ्या दिवशी सकाळी काही अंतरावर पाटाच्या पाण्यात त्या विद्यार्थ्याचा मृतदेह तरंगताना आढळून आला. संकेत श्रीपती तरटे वयवर्ष सतरा असे मृत विद्यार्थ्याचे नाव आहे. राहुरी विद्यापीठातील सावित्रीबाई फुले माध्यमिक विद्यालयाच्या दहावीतील संकेत तरटे, ओम जगदाळे, युवराज मोरे, तेजस कांदे तसेच आणखी एक असे पाच विद्यार्थी शाळेत जाण्याऐवजी विद्यापीठ परिसरातील पाटात पोहायला गेले. सायंकाळी चारच्या दरम्यान संकेत श्रीपती तरटे राहणार राहुरी व तेजस कांदे राहणार दिग्रस हे दोघे कपडे काढून पाटाच्या पाण्यात उतरले. त्यांना पोहता येत नसल्याने संकेत तरटे हा पाण्यात बुडून वाहून जाऊ लागला. त्याला वाचवण्यासाठी गेलेला तेजस कांदे हा देखील पाण्यात बुडायला लागला. यावेळी त्याने आरडाओरड केला. पाटाजवळच राहणारे प्रशांत गावडे, भानुदास रोडे, अजय गावडे या तरुणांनी आरडाओरडा ऐकून घटनास्थळाकडे धाव घेतली. त्यांनी पाण्यामध्ये उडी मारून बुडत असलेल्या मुलांना वाचविण्याचा प्रयत्न केला. त्यांना तेजस कांदे याला वाचवण्यात यश आले. त्याला ताबडतोब अहिल्यानगर येथील रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. संकेत तरटे हा पाण्याच्या प्रवाहात वाहून गेला. विद्यापीठाचे सुरक्षा अधिकारी गोरक्षनाथ शेटे व सुरक्षा रक्षक यांनी घटनास्थळी धाव घेऊन सदर मुलाचा शोध घेण्याचा प्रयत्न केला. पाटबंधारे अधिकारी सायली पाटील यांनी घटनेचे गांभीर्य ओळखून मुळा उजव्या कालव्याचे पाणी तातडीने बंद करण्याचा आदेश दिला. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आमच्या Star Tv nine चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, Star T V nine, Rahuri, Ahmednagar.